त्या आदिवासी लोकांचा विचार करती नाही का तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर.
आणि काय मला बिलाटीचा हात जोडी चालता तुम्ही, काय कामाला येता तुम्ही?
फक्त मत
मग यायचंच नाही भाऊ.
पुढे ये ना इथे ना.
आमच्या करता नाही, आमची सोय पाहिजे.
बरं बरं. तुम्ही जाता कुठं संडासला आता?
पर बाबाच्या पाठीमाग नाही तर दंडोट्याच्या भागात तिकडे.
अय्यो, एवढं लांब.
चोपट पाटील बाग मग जात
तिकडे घ्यायची ते काही तुटक नाहीये. आमची सोय आम्हाला पाहिजे.
बोला ना मग.
मग रस्त्याला बघ म्हणे बागात जा.
बडबड कर तेव्हा आमची माणसाची सोय आम्हाला पाहिजे.
आमची बाथरूम चांगले झाले तर बरे.
कुठं जा
बरोबर आहे.
बाटल्या घेऊन हातामध्ये मागावं आणि
काय आज आमचा विचार एक तुम्हाला येत नाही. विचार तुम्हाला कवा येतो? जेव्हा उभं राहिला का तेव्हा हात जोडायला तुम्ही आदिवासी लोकांच्या वाड्यात शिरा, तसे शिरू नका.
सोयीसायचे केलं
काही आमचा विचार नाही येत का तुम्हाला काही?
चांगलं आमची सोय केली म्हणून.
म्हाताऱ्या माणसाला कुणीकडे जायचं नाही दिसलं म्हणजे काय? गावच्या माणसाची जर तुम्ही सोय करती नाही याचा विचार काय करायचा तुम्ही?
बरोबर, अगदी बरोबर.
हा.
माणसं येत्या जात्या खरंच रस्त्यावर बसते घेत म्हणते आम्ही बागायला जातो, मी तर खरंच रस्त्यावर बसते. ते बी रात्री दहा वाजता अकरा वाजता जातो या इकडं वरती
आमच्या आदिवासी लोकांचा भाऊ विचार
अहो,
रस्त्याला.
तुम्हाला येत नाही.
तुमच्या गावाची सरपंचच महिला आहे ना एक.
असू द्या ती महिलाला काय कर, तिला आमच्याकडे घेऊन या, मग तिला सांगू काय सांगायचं ते, तिला आणून बसलो, तिला म्हणे इकडं उघड्यावर येऊन बस तू बी.
त्या महिलाला कळत नाही का?
हा, बरोबर.
हा, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
मग आम्हाला स्वतःला एवढी लाज वाटते, मग तिला बी लाज वाटू द्या ना जराशी.
तुम्हाला संडास बाथरूम बंगले नाही आहे भाऊ.
का महिला कुठं बसत उघड्यावर
या आदिवासी लोकांच्या बायाने कुठं जा, बरोबर सांगा तुम्ही.
बरोबर सुसाईड आज पहिले केल्या आता केल्या तिच्या बाथरूमच्या दारात नाही सोयीच्या.
सणाला धनी उभा राहतो, बिलाला धनी आहे का? हा, मग आमच्या आदिवासी लोकांचा तुम्हाला विचार येत नाही का?
आणि कायला महिलाची काय महिलाची सोय आहे का?
मग आमचा विचार करा.
गडी माणसं तिडत, बाय माणसं तिडत
उघड वाटत भाऊ तिथं बसायला.
आणि बरं मग सोयीच्याही बांधते नाही ना, त्याची अवस्था नीट व्यवस्थित करावा ना. सगळं पाणी बिणी मग माणसाच्या घराने टाका ओतून नुसत्या.
हा रोड खोडून मोठी जर नळी टाकली, एक घाणकाला तुंबळ तिथं एवढी एवढी कुंडी बांधत्यात.
नको बाया पोरं पोरं एवढे एवढे
आमच्या पोरं दोन तीन, याच पोरग पडत ते गेलं, कौशीच पोरग दोनदा पडत ते ते वाचवलं. सांगा त्या घाण मध्ये त्याच्यावर झाकण नाही, ते त्याला वाचून नाही.
ते आहे ना
काय करायचं या आदिवासी लोकांनी?
आम्हाला व्यवस्था नाही राहत काय नाही, नुसतं जायचं आणि बसायचं, जायचं आणि बसायचं, पाणी नाही राहत सोयीचं नाही टाक्या राहत.
तिच्या आलं पोरग पडत त्याच गेलं, त्याच्यावर झाकण.
भारत काढले ना मोदी साहेबांनी.
कोणी काढलं होतं? हा,
मग आम्हाला आहे का काही सोय? आम्ही रस्त्याला बसतो, कुठं बसतो, लाज वाटते आम्हाला.
आम्हाला सोयच नाही तर रस्त्याला बसतो आम्ही उघड्यावर.
माणसं येत्या जात्या.
लाज वाटते चार वेळा गाडी
तुम्ही सरपंचाला मतदान केलं होतं का? निवडून दिलं होतं का त्याला?
मग सरपंचाला मतदान केलं होतं ना आम्ही निवडून द्यायला.
गाडी आल्या का उभ्या राहायच्या दरवाज्यावर
आम्हाला या असं रोडवर बसायचं.
उघड्यावर.
काय केलं तुम्ही सरपंच तुमच्यासाठी काय केलं?
काय काय केलं सरपंच बी काय करतो आमच्यासाठी?
काही नाही केलं आम्हाला.
काय नाही करीत सरपंचानी यावं ना आमच्या समोर.
आमच्या बिलाटी मध्ये पाऊल नाही घालती.
आमच्या बिलाट बिलाच्या आमच्या तर इंद्राबाईच्या हातची खोली आहे, पार पडायला झाली.
परत परत निवडणूक आहे आता.
असं रात्री झोपलं ना तर बे वाटत रात्री
दोन दोन-
आता परत निवडणूक आल्या का हात जोडायला लागले त्याच्या हातावर दांडा टाकू आम्ही, दुसरं काय करणार नाही.
पडते का दिवसा पडते. दांडाने चांगले इळ्याने
हा येऊ द्या त्या.
नाही तेच करणार आहे.
बोलणार म्हणजे बोलणार, हाणणार म्हणजे हाणणारच. दिला आठे तिकडे आम्हाला जर हजर जोडला ना, आमची इंद्राबाईच्या हातची खोली आहे ही अशी आहे. काय केलं आमच्यासाठी लोकांनी? काय नाही केलं. ते नाही म्हणून हे एवढे एवढे रस्ते करून दिले नाही. खोल्याची जागा, दोन दोन पोरं आहे आम्हाला, ते पोरं कुठं जातील?
अरे निवड निवडणुकीच्या वेळेस काही सांगितलं होतं का तुम्हाला हे करून देतो?
मग सांगितलं होतं आमक
काही नाही
हा दिला.
करू फलन करू, काय नाही
हा
निकेश करून देऊ तुमची
करते.
काहीच नाही.
निवडल्या का त्यांची त्यांची सोया करून घ्या.
एका निवडून आलं रे भाऊ,
आमचं काय केलं त्यांनी?
कोणीच नाही.
गेले गेले बिल गंगाला वास.
भिकारेवाणी इडं राय तिडं राय, इतकं पाणी साचत गुडघे एवढं माझ्या दारा पुढं नसतं.
याचा विचार कोणी करीत नाही.
आता बी पाहिलं चला, खरं ते सांग, खरंच चला तुम्ही पाहायला, तुम्हाला तरी दिसल खरं सांगते का खोटं सांगते. नाही बाथरूम बरं नळ्या टाकल्या म्हणे एक एक गोणी सिमेंट देऊ तुमचं हे बांधायला बाथरूम.
लाज वाटल्या वाणी भाऊच्या एवढ्या एवढ्या दूर पुढाच्या आड बाया माणसं काय म्हातारा माणूस कोणीकडे जाईन सांगा तुम्ही.
ते बाथरूम बांधायला सुद्धा सिमेंट दिलं नाही, नाही इटा दिल्या तसंच पडेल ते. आमचे दारुडे माणसं कुठून आणायचे? बाय माणसं नाही काम ना धंदे. झालं माझं बोलणं.
चला आणि तिडं बसायचा बिरवाच्या पुढे लागायचं सुद्धा नाही पोरीला.
हा बर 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 बर.
हा तेच करणार आहे आता. आख्या पोरी दामटून आणणार आहे मी तिथं. या डब्या हातात चला ग्रामपंचायतीच्या पुढं.
या कॅमेरे.
रोजगार भेटायचा स्वच्छ भारत मिशन.